नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. लातूर येथील महाआरोग्य शिबिराला उदंड प्रतिसाद. सर्व रोग निदान तपासणी, रक्तदान व अवयवदान नोंदणीचा समावेश. जयंती समितीचे अध्यक्ष सुशीलकुमार चिकटे यांनी केला सपत्नीक अवयवदानाचा संकल्प. सत्यशोधक महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आज शुक्रवारी लातूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीने सर्व रोगनिदान महाआरोग्य शिबिराचे डॉक्टर अजय ओव्हाळ व भंते पयानंद थेरो यांच्या हस्ते भव्य उद्घाटन करण्यात आले. प्रारंभी महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या महाआरोग्य शिबिरात सर्व रोगनिदान, रक्तदान व अवयवदान नोंदणीचा समावेश होता. आरोग्य तपासणी व औषधी मोफत दिल देण्यात आली. विशेष म्हणजे या शिबिरामध्ये डॉक्टर आंबेडकर जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष सुशीलकुमार चिकटे यांनी सपत्नीक अवयवदानाचा संकल्प करून आजच्या तरुणापुढे एक आदर्श निर्माण केला आहे. या शिबिराच्या उद्घाटन समारंभाला शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे डॉक्टर अजय ओव्हाळ, डॉक्टर सुनील होळीकर, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष संभाजीराव पाटील, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष नवनाथ शेटे, जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष सुशीलकुमार चिकटे, प्राध्यापक U D Gaikwad, doctor Sachin Jadhav, doctor Meghraj Chavda, Shahuraj Kamble, Shobhatai Sonkamble, Sujatatai Ajnikar, doctor Sadanand Kamble, engineer Sachin Gaikwad, Narsing Ghodke, doctor Vijay Ajnikar आदींची उपस्थिती होती. सकाळी दहा ते सहा वाजेपर्यंत सुरू असलेल्या महाआरोग्य शिबिराला लातूरकरांनी उदंड प्रतिसाद दिला.
आज अ, समाज सुर सुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती साजरी करत असताना विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकशे चौतीसवी सार्वजनिक जयंती उत्सव समिती यांनी अ, महात्मा ज्योतिबा फुले यांना अभिवादन करून आज इथं आंबेडकर पार्क येथे महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. तसेच रक्तदानाचं शिबिराचं यु- आयोजन केलेलं आहे. तसंच अवयवदान रजिस्ट्रेशनचं सुद्धा अ, शिबिर आयोजित केलेलं आहे आणि त्यामध्ये मी स्वतः अवयवदानाचा संकल्प केलेला आहे. मृत्यूनंतर आप आपले जे पार्ट असतात ते कुणाच्या तरी कामाला यावे एवढीच भावना ठेवून आणि बरेचशा पेशंटचे प्राण वाचतील. परत ज्यांना अ, म्हणजे असं माझ्या माझ्या मनात आलं की बाबा आपण अवयवदान केल्यानंतर दुसऱ्याला त्याचा मृत्यू पश्चात फायदा होईल, त्याच्यामुळं मी पण हा संकल्प केला आणि अ, स्वतः मी केल्यानंतर मग दुसऱ्याला मी सांगू शकतो की बाबा आपण अवयवदान करा. त्यानंतर म्हणजे मी असा संकल्प केला की ह्या आरोग्य शिबिराच्या माध्यमातून सर्व रोग निदान शिबिर घ्यायचं आणि ते पण free of the cost with medicine. त्यामध्ये मग स ज जेवढे बी आपले आजार आहेत, ज- हृदयविकार म्हणा, अं, किडनीचे आजार म्हणा, लिव्हरचे म्हणा आणि तज्ज्ञ डॉक्टरांची टीम इथं शासकीय दवा हॉस्पि हॉस्पिटलचे आमचे डीन आदरणीय मोहिते साहेबांनी अं, इथं आम्हाला प्रोव्हाइड करून दिलेली आहे.